तर आज आमच्यात कार्यक्रम आहे बघा, आमच्या सासऱ्यांचं वर्षश्राद्ध आहे. तर आमच्या चाललेत पोळ्या करायच्या. आम्ही पहाटेचं चारला उठलेलो आहे, का तर बारा वाजेपर्यंत सर्व काही आवरायचं असतं, त्यामुळे बाकीचं आमचं सर्व काही झालेलं आहे आणि पोळ्या राहिल्यात शिल्लक. तर बघा दोन तवे ठेवलेत आणि एक आजी आहेत आमच्या सासऱ्यांची बहीण, त्या उंड करून देतात आणि मी लाटायला बसलेले आहे. आणि इकडं बाहेर म्हणजे पोळ्या वगैरे स्वयंपाक सगळं झालेला आहे आणि दहा वाजता आमच्या घरी भजन कीर्तन चालू आहे. तर बघा हे आहे आमचं घर आणि भजनी मंडळ भजन म्हणत आहेत आणि खूप छान भजन म्हणतात. आमच्या शेटफळचे भजनी मंडळ आहेत आणि खरंच खूप सुंदर भजन म्हणतात त्याने. जय जय राम कृष्ण हरी. आमच्या सासऱ्याचे दुसरं वर्ष श्राद्ध आहे. तर बाहेर पावसाचं वातावरण असल्यामुळे आम्ही घरामध्येच ठेवलेलं आहे फोटो वगैरे, का तर गेल्या वर्षी आम्ही बाहेर ठेवलेलं मंडप घालून, यावर्षी मंडप घातलेला आहे पण पाऊस येत आहे रिमझिम, त्याच्यामुळे आम्ही घरातच कार्यक्रम केलेला आहे. तरी आज जास्त नाही पाऊस आला, एकदम थोडा पाऊस आलेला आहे. त्यामुळे देवाच्या कृपेने सर्व काही कार्यक्रम व्यवस्थित पार पडलेला आहे बघा. तर अजून एक एक माणसं येत आहेत, का तर आत्ताशी दहा वाजलेत, बारा वाजून दहा मिनिटांनी फुले पडतात. तरी तर किचनमध्ये बघा महिला मंडळ सर्व काही बसलेलं आहे आणि बाहेर पण भरपूर महिला बसलेत. तर कसा वाटला आमचा आजचा व्हिडिओ नक्की लाईक आणि कमेंट करून सांगायला विसरू नका. तोपर्यंत सर्वांना बाय बाय, नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया.